कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
विमानतळावरनं प्रीपेड रिक्षा प्रवाशांची सोय होणार आहे. आता तुम्ही UPI द्वारे पेमेंट स्वीकारून पैसे कमावू शकताय. तर मुलांना जन्म देण्यासाठी चीन महिलांच्या शोधात आहे. महावितरणाचे मुख्यालय हरित ऊर्जेनं उजळणार आहे आणि मुंबईकरांसाठी एक मोठी खुशखबर आहे. शुभमन गिलचं वक्तव्य चर्चेत आलंय. जया बच्चन यांनी टॉयलेट एक प्रेमकथा या शीर्षकावर तिखट प्रतिक्रिया दिली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 20 मार्च, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे प्रीपेड रिक्षा प्रवाशांची. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरनं हॅपी टू हेल्प या सामाजिक संस्थेतर्फे प्रीपेड ऑटो रिक्षा चालवली जाणार आहे. याचा मोठा फायदा प्रवाशांना आणि पर्यटकांना होणार आहे. नुकतंच माजी खासदार गजानन कीर्तीकर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्यासोबत बैठक घेऊन ही मागणी केली. त्यानुसार सरनाईक यांनी आदेश दिलाय, ही रिक्षा सेवा 1 जूनपासून सुरू होणार आहे. लाखो प्रवासी पर्यटक विमानसेवेसाठी या विमानतळाचा वापर करतायत. या ठिकाणी केवळ प्रीपेड टॅक्सी सेवा आहे, तसंच खासगी कॅब सेवा इथून मिळते. मात्र जवळचं भाडं घेण्यास टॅक्सीवाले नाखुश असतात. त्यामुळे प्रवाशांसाठी इथनं प्रीपेड रिक्षा सेवा सुरू करावी अशी मागणी प्रवासी आणि सामाजिक संघटना करत होत्या. प्रीपेड रिक्षा सेवेचे दर आधीच ठरवलेले असल्यामुळे मनमानी भाडे वसुली होत नाही. त्यामुळे प्रवाशांचं तसंच चालकांचं सुद्धा कोणतंही नुकसान होणार नाही. विमानतळाबाहेरून अनेक अवैध रिक्षाचालक मनमानी भाडे आकारतात. त्यामुळे या त्रासापासून मुक्तता मिळवण्यासाठी प्रीपेड रिक्षा सेवा सुरू करावी अशी मागणी कीर्तीकर यांनी प्रादेशिक परिवहन कार्यालय, अदानी एअरपोर्ट कंपनी आणि आंतरराष्ट्रीय विमान प्राधिकरणाकडे सातत्यानं केली होती. या सर्वांचे सकारात्मक अहवाल आल्यानंतर देखील विमानतळ प्राधिकरणातर्फे कार्यवाहीस दिरंगाई होत होती. त्यामुळे कीर्तीकर यांनी सरनाईक यांची भेट घेऊन हा प्रश्न तडीला नेला. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे UPI पेमेंटची. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखालील केंद्रीय मंत्रिमंडळानं UPI पेमेंटबाबत एक मोठा निर्णय घेतलाय. सरकारनं UPI पेमेंटला प्रोत्साहन देण्यासाठी एक प्रोत्साहन योजना सुरू केली आहे, ज्यामुळे डिजिटल पेमेंटला चालना मिळेल.
कमी किमतीच्या UPI व्यवहारांना प्रोत्साहन मिळेल. 2024-25 या आर्थिक वर्षासाठी एका व्यक्तीकडनं व्यापाऱ्याला कमीत कमी किमतीच्या UPI व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी 1500 कोटी रुपयांची अंदाजे प्रोत्साहन योजना मंजूर करण्यात आलेली आहे. ही योजना 1 एप्रिल 2024 ते 31 मार्च 2025 पर्यंत चालेल. या योजनेवर सरकार सुमारे 1,500 कोटी रुपये खर्च करेल आणि या योजनेअंतर्गत 2000 रुपयांपर्यंतच्या UPI व्यवहारांसाठी प्रोत्साहन दिलं जाईल, ज्याचा फायदा विशेषतः लहान व्यापाऱ्यांना होणार आहे. व्यापारी आणि ग्राहकांवरला आर्थिक भार कमी करताना डिजिटल पेमेंट्सची पोहोच वाढवण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. लहान व्यापाऱ्यांसाठी 2000 रुपयांपर्यंतच्या UPI व्यवहारांवर प्रति व्यवहार मूल्य 0.15% प्रोत्साहन असेल. सर्व श्रेणींमधील व्यवहारांसाठी 0 व्यापारी सवलत दर, ज्यामुळे मोफत डिजिटल व्यवहार सुनिश्चित होतील. स्वीकारलेल्या दाव्याच्या रकमेच्या 80% रक्कम अधिग्रहण करणाऱ्या बँकांकडनं दर तिमाहीत कोणत्याही अटीशिवाय वितरित केली जाईल. उर्वरित 20% रक्कम बँकांनी तांत्रिक बिघाड 0.75% कमी आणि सिस्टम अपटाईम 99.5% जास्त राखला तरच दिली जाईल. सरकारच्या मते आजच्या काळात दुकानदारांसाठी UPI हा सगळ्यात मोठा सुरक्षित आणि जलद पेमेंट मोड आहे. जेव्हा तुम्ही याद्वारे पेमेंट कराल तेव्हा पैसे थेट तुमच्या बँक खात्यात येतील. तुम्हाला कोणत्याही अतिरिक्त खर्चाशिवाय UPI सेवेचा लाभ मिळेल. डिजिटल व्यवहारांचा एक रेकॉर्ड तयार केला जाईल, ज्यामुळे कर्ज मिळवणं सोपं होईल. त्याचवेळी ग्राहकांना सहजपणे पेमेंट करण्यासाठी सुविधा मिळेल. कोणतंही अतिरिक्त शुल्क आकारलं जाणार नाही. पॉडकास्टची पुढची बातमी आहे चीनच्या विवाह संकटाची. चीनमधलं विवाह संकट आता सरकारसाठी मोठी डोकेदुखी बनतंय. हे संकट किती मोठं आहे याची कल्पना तुम्हाला एका आकडेवारीवरनं येईल. 2024 मध्ये फक्त 61 लाख विवाहांची नोंदणी झाली होती, तर 2023 मध्ये ही संख्या 77 लाख होती. ही घट इतकी तीव्र झाली आहे की यामुळे चीनचे राष्ट्रीय राजकीय सल्लागार चेन सोंगशी यांनी लग्नाचं कायदेशीर वय हे 22 वरनं 18 पर्यंत कमी करण्याचा प्रस्ताव मांडलाय. तरुण चीनी लोक लग्नापासनं दूर जात असताना दुसरीकडे लग्नासाठी परदेशी वधूंची तस्करी वाढते. 1980च्या दशकात जन्मलेल्या चीनी पुरुषांना जीवनसाथी सापडत नाहीयेत. असा अंदाज आहे की 3 ते 5 कोटी पुरुषांना लग्नासाठी वधू मिळणार नाही. या कारणास्तव चीनमध्ये याला पुरुषांच्या शिल्लक राहण्याचं युग म्हटलं जात आहे. लग्नाच्या समस्यांना तोंड देणारे अनेक चीनी पुरुष आता परदेशी वधू खरेदी करण्याचा प्रयत्न करतायत.
ही प्रवृत्ती महिला तस्करीला प्रोत्साहन देते. विशेषतः म्यानमार, व्हिएतनाम आणि आग्नेय आशियातील इतर देशांमधल्या मुली या तस्करीला बळी पडतायत. तस्कर या महिलांना चांगल्या नोकऱ्यांचं आमिष दाखवून चीनमध्ये आणतात. त्यानंतर त्यांना चीनी पुरुषांना 2 लाख ते 11 लाख रुपयांना विकतात. 2019च्या ह्युमन राईट्स वॉचच्या अहवालात असं म्हटलंय की चीन म्यानमार सीमेवर सुरक्षेचा अभाव आणि कायद्याची ढिलाई ही तस्करांसाठी वरदान ठरतीये. चीन सरकार आता या बेकायदेशीर विवाहांवर कारवाई करण्याचा प्रयत्न करणार आहे, पण त्यावर पूर्ण नियंत्रण मिळवणं कठीण आहे. बेकायदेशीर विवाह संस्था आणि मध्यस्थ अजूनही सक्रिय आहेत. पॉडकास्टची चौथी बातमी आहे महावितरणाच्या मुख्यालयाची. महावितरणाचं मुख्यालय असलेली वांद्रे पूर्व इथली प्रकाशगड इमारत आता हरित ऊर्जेनं उजळणार आहे. महावितरणानं आपल्या इमारतीच्या छतावर 280 किलोवॅट क्षमतेची सौर ऊर्जा प्रणाली बसवली आहे. या सौर प्रणालीतून विजेचं माध्यम तयार होणार आहे. यातून प्रकाशगड इमारतीच्या एकूण विजेच्या मागणीचा विचार करता तब्बल 35% एवढी विजेची गरज भागवली जाणार आहे. त्यामुळे वीज बिलापोटी चुकत्या कराव्या लागणाऱ्या रकमांपैकी 2-2.5 लाख रुपयांची बचत होणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे लोकल प्रवाशांना दिलासा देणारी. लोकल प्रवाशांसाठी दिलासादायक बातमी आहे. गर्दीच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी केंद्र सरकारनं 238 नव्या लोकल गाड्यांच्या खरेदीला मंजुरी दिली आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी लोकसभा अधिवेशनात या संदर्भात अधिकृत घोषणा केली. या निर्णयामुळे प्रवाशांचा प्रवास अधिक सोयीस्कर आणि सुरक्षित होणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. यशस्वी कर्णधार होण्यासाठी फलंदाजी आणि नेतृत्वाची जबाबदारी वेगवेगळी ठेवायला हवी. याचं मिश्रण केलं तर संघ हिताला प्राधान्य राहणार नाही, असं मत IPL मध्ये गुजरात संघाचा कर्णधार असलेल्या शुभमन गिलनं व्यक्त केलंय. कर्णधार पदाची जबाबदारी आणि स्वतःची फलंदाजी या दोन गोष्टी जेवढ्या वेगवेगळ्या ठेवू तेवढं चांगलं असतं. हा माझा अनुभव आहे. जेव्हा मी फलंदाजी करत असतो तेव्हा फलंदाजीचाच विचार करत असतो, असं गिल पत्रकार परिषदेत म्हणालाय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे ज्येष्ठ अभिनेत्री आणि खासदार जया बच्चन यांच्या वक्तव्याची. बॉलिवूडच्या ज्येष्ठ अभिनेत्री आणि खासदार जया बच्चन यांनी अक्षय कुमारच्या टॉयलेट एक प्रेमकथा या चित्रपटाच्या शीर्षकावर नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी या चित्रपटाच्या नावावर टीका केली आहे. या चित्रपटाचं नाव बघा, मी असं नाव असलेला सिनेमा कधीही पाहणार नाही. हे काही नाव आहे का, असा सवाल त्यांनी उपस्थित प्रेक्षकांना केला.
या सिनेमाविषयी मत विचारल्यावर हात वर करणाऱ्या प्रेक्षकांची संख्या मोजकीच असल्याचं पाहून जया बच्चन म्हणाल्या, इतक्या मोठ्या संख्येत फक्त 4 लोकांनी हात वर केलाय, हे अत्यंत दुःख आहे, ये तो फ्लॉप है, असं त्या म्हणाल्या. त्यांच्या या प्रतिक्रियेमुळे सिनेवर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. हे होतं देशातलं नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रिप्ट अँड रिसर्च Vrushal Karmarkar.